जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल Harshad creation एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय, त्यासाठी खरंच मनापासून माफी मागतो, कारण की व्हिडिओ थोडी प्रॉब्लेम होते, त्यामुळे व्हिडिओ नाही टाकू शकलो. तर इथून पुढे रेग्युलर टाकायचे प्रयत्न करेल. तर चला आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण जे काही चंगळ्या बोले यू अशा प्रकारे जे काही न्यू सॉन्ग चालू आहे इंस्टाग्रामवरती, त्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. त्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्यायचं. चॅनलवरती नवीन आणि पहिले आला असाल तर आपल्या Harshad creation चॅनलला सबस्क्राईब करून समोर बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे. आणि आपल्या लवकरच 1000 सबस्क्रायबरचं जे काही टार्गेट आहे ते लवकरच कंप्लीट करून घ्यायचे. तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर सोबत मित्रांनो, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकताय, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन ते तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, चला लगेच जरा नाव घालवता आपण जे आहे ते आपल्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण कॅपकट प्रोवरती बनवणार आहोत. तर कॅपकट म्हणलं की आपल्याला लागते अगोदर VPN. तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जायचं आहे, सुपर VPN अशा प्रकारे ह्याला भेटून जाईल. हे तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं. इन्स्टॉल केल्याच्या नंतर त्याला ओपन करायचं आहे. तर आता मित्रांनो, VPNमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. इथं तुम्हाला ह्याच्यावरती जाऊन UKचं सर्व्हर ॲड करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला इथं कनेक्टवरती टच करायचं आहे. तर मित्रांनो बघू शकताय, हे थोड्या वेळातच पूर्णपणे अशा प्रकारे कनेक्टेड होऊन जाईल. कनेक्टेड झाल्याच्यानंतर सरळ इथून बाहेर यायचं आहे. इथून बाहेर आल्याच्यानंतर जे काय आपलं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, कॅपकटचं जे काही नवीन प्रो व्हर्जन आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तिथून तुम्ही अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं जो काही कॅपकटचा इंटरफेस आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पल इथं न्यू प्रोजेक्टचा ऑप्शन भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती आल्याच्यानंतर जे काही मी मटेरियलमध्ये तुम्हाला बघू शकताय अशा प्रकारे एक बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. आता बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर खाली ॲडवरती टच करायचं आहे. तर मित्रांनो, आता जो काय आपण बीटमार्कचा व्हिडिओ अशा प्रकारे ॲड करून घेतलेला आहे. ॲड केल्याच्यानंतर सुरुवातीला तुम्हाला जे काय आपला बीटमार्कचा व्हिडिओ त्यावरती टच करायचं आहे. बीटमार्कच्या व्हिडिओवरती टच केल्याच्यानंतर खाली जे काय ऑप्शन आहेत हे ऑप्शन तुम्हाला स्क्रोल करून समोर यायचं आहे. इथं समोर आल्याच्यानंतर इथं तुम्हाला बघू शकताय हे जे काय एक्स्ट्रॅक्ट ॲडिओचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, ह्यावरती टच करायचं आहे. म्हणजे ह्याचा जो ॲडिओ आहे तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल. बघू शकताय आता ॲडिओ जे आहे आपला सेपरेट झालेला आहे. तर मित्रांनो, प्रोजेक्ट जे आहे ते दोन बोटांना झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्याच्यानंतर आता मित्रांनो जे काही बीट आहे ते तुम्हाला अशा प्रकारे ओळखायचे ते सांगतो अगोदर. तर बघा, पहिली जी बीट आहे ती तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. 3 सेकंदाच्या नंतर 15 फ्रेम अशा प्रकारे इथं भेटून जाईल. इथं तुम्हाला बीट बघायला भेटणार आहे. तर तो आपल्या स्क्रीनवरती बघू शकता इथं अशा प्रकारे एक लाईट इफेक्ट येतोय, तो आला की समजायचं आपली बीट पडणार आहे. बघू शकता 1 नंबरच्या नंतर 2 नंबर. तर जिथं आपल्या स्क्रीनवरती अशा प्रकारे फ्लॅश येऊन जाईल त्यावरती यायचं आहे. आपले खाली जो काय ॲडिओ आहे ॲडिओवरती टच करून हे जे काय ऑप्शन आहेत हे ऑप्शन तुम्हाला स्क्रोल करून समोर यायचं आहे. नंतर इथं तुम्हाला बीट्स म्हणून एक ऑप्शन भेटून जाईल, ह्या बीट्सच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. बीट्सवरती आल्याच्यानंतर आता जी काय आपली इथं बीट पडणार आहे इथं येऊन तुम्हाला ॲड बीट करायचं आहे. इथं ॲड बीट केल्याच्यानंतर समोर यायचं आहे. इथं समोर आल्याच्यानंतर बघू शकता आणखीन एक इथं तुम्हाला फ्लॅश बघायला भेटून जाईल, इथे येऊन ॲड बीट करायचं आहे. नंतर थोडं समोर आल्याच्यानंतर आणखीन एक बीट तुम्हाला भेटून जाईल, इथे येऊन डबल ॲड बीट करून घ्यायचं आहे. इथे येऊन बीट ॲड करायची, नंतर समोर यायचे. थोडं समोर आल्याच्यानंतर अशा प्रकारे बीट बघायला भेटून जाईल. आणखीन एक वेळेस थोडे समोर यायचे, इथे एक बीट आहे. आणखीन एक थोडं समोर आल्याच्यानंतर बघू शकता इथे एक बीट आहे आणि थोडं आल्याच्यानंतर अजून एक बीट आहे आणि लास्टची बीट आहे इथे तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला 10 बीट आहेत त्या अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्याच्यानंतर जो का आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती टच करायचे. व्हिडिओवरती आल्याच्यानंतर एक वेळेस बॅक यायचं आहे, बॅक यायचं आहे, डबल व्हिडिओवरती टच करून हे जे काय ऑप्शन आहेत हे ऑप्शन तुम्हाला स्क्रोल करून समोर यायचं आहे. समोर आल्याच्यानंतर इथं बघू शकताय तुम्हाला इथं रिप्लेसचं ऑप्शन भेटून जाईल. ह्या रिप्लेसच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे, जो कुठलाही तुमचा फोटो आहे ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही एक वेळेस इथं सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे जो काय फोटो आपला अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. फोटो ॲड केल्याच्यानंतर आपला जो काय फोटो अशा व्हिडिओच्या जागेवर आपला फोटो येऊन जाईल. नंतर मित्रांनो आता जिथे जिथे आपली बीट आहे त्या बीटच्या अशा प्रकारे बीटच्यावरती अशा प्रकारे यायचं आहे. नंतर आपल्या फोटोवरती टच करून फोटोला स्प्लिट करायचं आहे. आता जिथं जिथं आपली बीट आहे तिथे येऊन तुम्ही फोटो फक्त स्प्लिट करत जायचं आहे. सिम्पल अशा प्रकारे तुम्ही शेवटपर्यंत स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर मी फास्टमध्ये स्प्लिट करून घेतो. तोपर्यंत ज्यांना कोणी अजून व्हिडिओ लाईक नसेल केला व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती अजून कोणी नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्याला 1000 सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट करायचे आहेत. तर मित्रांनो बघू शकता मी शेवटपर्यंत अशा प्रकारे बीट आपला स्प्लिट करून घेतलेले आहेत. आता मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲनिमेशन इफेक्ट आणि जे काय आपले जे काय मी जे काय PNG दिलेले आहे ते PNG add करायचे आहेत. तर ते कशा प्रकारे ॲड करायचे आहेत ते सर्व मी तुम्हाला मी जो काय आपला मेन प्रोजेक्ट आहे त्यामध्ये नेऊन दाखवतो. तर मी इथून बॅक येतो, जे काय आपला मेन प्रोजेक्ट आहे ते ओपन करतो. मित्रांनो बघू शकता मी जो आहे तो ऑलरेडी तर आपला जो काय प्रोजेक्ट आहे अशा प्रकारे क्रिएट करून ठेवलेला आहे. आता मी जशा प्रकारे सांगेल तशा प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये ॲनिमेशन ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो पहिला जो काय फोटो आहे हा पहिला फोटो सोडून द्यायचा आहे. पहिला फोटो सोडून दिल्याच्या नंतर जो काय आपला समोरचा जो काय फोटो असेल त्या फोटोवरती यायचं आहे. 2 नंबरच्या फोटोवरती आल्याच्यानंतर खाली तुम्हाला ॲनिमेशनचं ऑप्शन भेटून जाईल. ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर पहिल्या फोटोला तुम्हाला इथं बघू शकता कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्याच्यानंतर इथं तुम्हाला बघू शकताय डिस्टॉर्ट लेफ्ट अशा प्रकारे एक ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲनिमेशन ॲड करून राईटवरती टच करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर तुम्हाला इथं डिस्टॉर्ट राईट अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. सर्व ॲनिमेशन तुम्हाला खालीवरी कुठे पण भेटू शकताय, तर तुम्ही सापडून ॲड करायचे आहेत. तर डिस्टॉर्ट राईटचं ॲनिमेशन ॲड करून राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्याच्यानंतर ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. समोरच्या फोटोला तुम्हाला पॅन्डुलम 2चं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. नंतर राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. समोरच्या फोटोला पॅन्डुलम 1चं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. राईटवरती टच करायचं आहे, समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर तुम्हाला इथं बाउन्स 1चं ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर समोरच्या फोटोवरती यायचं आहे, राईटवरती टच समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर समोरच्या फोटोला तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती टच करायचं आहे. समोरच्या फोटोवरती यायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर तिथं तुम्हाला स्प्लिट अँड स्लाईड 1 अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲनिमेशन ॲड करायचा. राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये यायचं आहे तर तुम्हाला स्प्लिट अँड स्लाईड 2चा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. नंतर राईटवरती टच करायचे. सर्व ॲनिमेशन आपले अशा प्रकारे ॲड होऊन जातील. ॲड झाल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे. आता सुरुवातीला येण्याच्या अगोदर एक काम करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं दोन बोटांना आपला जो काय प्रोजेक्ट आहे थोडा झूम करायचा आहे. झूम केल्याच्या नंतर बघू शकता इथं तुम्हाला याच्या 2 सेकंदाच्या थोडं इथं ही जी काही चढ आलेलं आहे बघू शकता सॉंगवरती. इथं तुम्हाला एक डायलॉग ऐकू येईल चंगळ्या बोले म्हणून बघू शकताय तुम्ही. इथे मी एकदा सॉन्ग प्ले करून दाखवतो. हां, तर बघू शकता इथून आपला जो काही डायलॉग आहे इथून चालू होतो आहे. तर तुम्हाला जिथं डायलॉग चालू होते तिथं यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला इथं ओव्हरलीच्या ऑप्शनवरती यायचं आहे. ओव्हरली आता मी बघू शकता इथं ऑलरेडी एक आपला जो काही चंगळ्या बोले कुहु अशा प्रकारे जो काही डायलॉग दिलेला आहे तो मी ऑलरेडी ॲड करून ठेवलेला आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे तिथे येऊन ते जिथून आपला डायलॉग चालू होतं आहे तिथे यायचं आहे. नंतर तुम्हाला ॲड ओव्हरलीवरती जायचं आहे आणि जो काय डायलॉगचा PNG मी दिलेला आहे मटेरियलमध्ये तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो फोटो PNG फक्त सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे जो काय PNG असेल ते तुमच्या स्क्रीनवरती अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. नंतर तुम्ही ह्याला दोन बोटानं कुठे जसं जसं जिथं हवे तिथं तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर मी ऑलरेडी वर बघू शकता ॲड करून ठेवलेला आहे. तर मी हा PNG delete करतो, तुम्हाला दाखवण्यासाठी ॲड केलेला हा डिलीट करून घ्यायचा आहे. नंतर जिथं आपली बीट संपते इथंपर्यंत येऊन ह्याचा जर एक्स्ट्रा पार्ट असेल तर तुम्ही इथं कट करून घ्यायचा आहे. नंतर समोरच्या बीटवरती यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर बघू शकता डबल ॲड ओव्हरलीवरती जायचं आहे. ॲड ओव्हरलीवरती आल्याच्यानंतर जो काही मी बघू शकता इमोज PNG अशा प्रकारे दिलेला आहे हा पण तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर स्क्रीनवरती अशा प्रकारे येऊन जाईल आणि ह्याला पण वरच्या साईडला कुठे पण ॲडजस्ट करून घ्यायचे. तर बघू शकता मी स्क्रीनवरती ऑलरेडी ॲड करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी लेंथ असेल तर कमी असेल तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायची. ओके, तर एवढं झाल्याच्यानंतर आता हे PNG तुम्ही दोन्ही पण अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आता एवढं झाल्याच्यानंतर इथून बॅक यायचं आहे. आता मी जशा प्रकारे सांगेल तशा प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला इफेक्टचे ऑप्शन बघायला भेटून जाईल. खाली इफेक्टवरती यायचं आहे. इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तर सुरुवातीला तुम्हाला पहिला जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी बघू शकता हा जो मी स्क्रीनवरती ॲड केलेला आहे हा इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती यायचं आहे. तर मी इथं आता व्हिडिओ ह्या इफेक्टवरती टच करून रिप्लेसवरती जाणार आहे. तुम्ही जशा प्रकारे सांगेल तशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्टवरती टच करायचं राहायचं आहे. तर मित्रांनो पहिला इफेक्ट जो आहे तो तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हे जे काय ऑप्शन आहेत हे ऑप्शन तुम्हाला स्क्रोल करून समोर यायचं आहे. समोर आल्याच्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता इथं स्प्लिटचं ऑप्शन भेटून जाईल. ह्या स्प्लिटच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. नंतर तुम्हाला इथं बघू शकता क्रॉस स्प्लिट अशा प्रकारे इफेक्ट भेटून जाईल. हा इफेक्ट ॲड करायचा आहे. राईटवरती टच करायचं आहे. खाली ॲडजस्टमध्ये जायचं आहे. ॲडजस्टमध्ये आल्याच्यानंतर ह्याची जी काय लेंथ आहे ह्याची लेंथ तुम्हाला 30 ते 31वर अशा प्रकारे ठेवून घ्यायची. नंतर राईटवरती टच करायचं. अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून जाईल. नंतर समोरच्या बीटवरती यायचं. समोरच्या बीटवरती आल्याच्यानंतर डबल तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. आता बघू शकता व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती टच करून आल्याच्यानंतर इथं तुम्हाला नाईट क्लबचा ऑप्शन भेटून जाईल. नाईट क्लब बघू शकता, नाईट क्लबच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर हा जो शेक इफेक्ट आहे बघू शकता, अशा प्रकारे शेक नावाचा इफेक्ट भेटून जाईल. हा तुम्हाला खाली कुठे पण भेटू शकतो. हा इफेक्ट तुम्ही सिलेक्ट करायचा, ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ॲडजस्टवरती जायचं आहे. ॲडजस्टमध्ये आल्याच्यानंतर ह्याची जी स्पीड आहे ह्याची स्पीड तुम्हाला 10वरती ठेवायची आहे. तर बघू शकता 10वरती. आणि ह्याची जी खालची जी काही इंटेन्सिटी आहे हे तुम्हाला 17 ते 18च्या मध्ये ठेवून घ्यायची आहे. नंतर राईटवरती टच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे तुम्हाला दिसून जाईल. ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ कमी असेल तर तुम्ही एकदम व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची अशा प्रकारे. तर हा इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. नंतर तुम्हाला डबल आपल्या पहिल्या बीटपाशी यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर खालचा जो काय बघू शकताय हा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती जायचं आहे. तर तुम्ही बॉडी इफेक्टवरती टच करून घ्या. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर आता तुम्हाला ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. ग्लोईंग लेन्समध्ये आल्याच्यानंतर इथं तुम्हाला बघू शकताय लाईटिंग बाउंड अशा प्रकारे एक इफेक्ट भेटून जाईल. हा इफेक्ट तुम्ही ॲड करायचा आहे, राईटवरती टच करायचं आहे. ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ तुम्हाला 2 बीटपर्यंत ठेवून घ्यायची आहे. म्हणजे बघू शकता आपले जे काही 2 फोटो आहेत समोरचे, ह्या समोरच्या इथे बघू शकता 2 फोटोपर्यंत ह्याची लेंथ ठेवून घ्यायची आहे. नंतर समोरच्या फोटोवरती टच करायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन समोरची जी काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच भेटणार आहे. तर तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये येऊन ग्लोईंग लेन्समध्येच यायचं आहे. इथं तुम्हाला टोटेम फ्रेम अशा प्रकारे एक इफेक्ट भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा, राईटवरती टच करायची. ह्याची पण लेंथ तुम्हाला 2 फोटोपर्यंत ठेवून घ्यायची. 2 फोटोपर्यंत ठेवल्याच्या नंतर समोरच्या फोटोवरती यायचं आहे. खालचा पण इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच भेटणार आहे. तर तुम्ही बॉडी इफेक्टवरती यायचं आहे, ग्लोईंग लेन्समध्येच यायचं आहे आणि ते तुम्हाला बघू शकता क्रोमॅटिक लेझर अशा प्रकारे इफेक्ट भेटून जाईल. त्याला हा ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती टच करायचं, ह्याची जी लेंथ आहे ह्याची पण लेंथ 2 फोटोपर्यंत ठेवून घ्यायची आहे. नंतर समोरच्या फोटोवरती यायचे, ह्याची जी खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच भेटणार आहे. तर बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे आणि डबल ग्लोईंग लेन्समध्येच तुम्हाला बघू शकता टेक्नॉलॉजी 3 म्हणून एक इफेक्ट भेटून जाईल. हा इफेक्ट तुम्ही ॲड करायचा आहे, राईटवरती टच करायचं आहे. आता हा जो इफेक्ट अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाणार आहे. ह्याची पण लेंथ व्हिडिओच्या शेवटपर्यंत ठेवून घ्यायची आहे. तर मित्रांनो खाली जे काय आपण फोटो ॲड केले हे सर्व फोटो आपण म्हणजे खाली जो काय आपण इफेक्ट ॲड केलेले खालच्या लाईनीचे हेच आपण 2 फोटोपर्यंत ठेवलेले आहेत. तर पहिला फोटो आणि दुसरा फोटो, तर 2-2 फोटोपर्यंत तुम्ही प्रॉपर असा फोटो सेट म्हणजे इफेक्ट जो आहे तो सेट करायचा आहे. बघू शकताय कमी जर लेंथ असेल तर पहिला फोटो आणि दुसरा फोटो अशा प्रकारे मॅच करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. व्हिडिओ तुमचा लोगो वगैरे असेल लोगो तुम्ही लावू शकता. व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी सिम्पली वर इथं 1080pवरती टच करायच्या आधी 1080pवरती टच केल्याच्या नंतर इथं बघू शकता 1080pच ठेवून फ्रेम रेटला 30वरतीच ठेवायचं आहे आणि ही जी काय खालची लाईन आहे हिला हाय करून एक इथं साईडला एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.